नमस्कार, मी राजेश आणि आपण आज कोकणातली जी शेती सध्या खूप कमी प्रमाण तिचं होत चाललं आहे, याच्या ही एक मोठी गंभीर समस्या आहे असं मला वाटतं आणि त्या अनुषंगाने आम्ही एक व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतो आहे. एक काळ असा होता, कोकण पूर्णतः शेतीवर डिपेंड होता आणि मुंबईतले चाकरमानी होतो, त्याच्या मनी ऑर्डरची वाट बघितली जायची आणि इथली अर्थव्यवस्था चालत होती. शेती आणि त्याचबरोबर थोडीफार मासेमारी असेल, त्याच्यानंतर जंगल, ह्याच्यावरतीच लोकांचा उदरनिर्वाह चालत होता. परंतु गेल्या 20-25 वर्षामध्ये पैशाने शेतीची प्रतिष्ठा कमी केली आणि लोकांनी अधिकच्या नोकऱ्यांना प्राधान्य दिलं आणि त्याच्यामुळे लोकं नोकरीच्या मागे लागली. विस्थापन हे फार मोठ्या प्रमाणात कोकणामध्ये होतं आहे आणि म्हणून एक पुढच्या काळामध्ये आत्ताच्या ज्या सगळ्या शेती आहेत त्या ओसाड आहेत. म्हणजे एक महत्त्वाची बाब त्याच्यामध्ये मला नमूद करावीशी वाटते की कोकण हा जो भाग आहे तो फक्त एक पीक काढतो आणि एका पिकासाठी जवळपास 12ही महिने काम शेतात करतो आणि कुठंतरी ही पद्धत पारंपरिक बदलायला पाहिजे. या अनुषंगाने सुद्धा प्रशासकीय स्तरावर फार मोठ्या प्रमाणात मोहिमा किंवा प्रयत्न झालेले दिसत नाहीत. सरकारी योजना आहेत, पण त्याचं मोबिलायझेशन ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे होतं तर ते कुठे होताना दिसत नाही आहे. आणि म्हणून इथलं एकूणच वातावरण जे आहे ते बहुतांशी पिकांसाठी खूप पोषक असं वातावरण आहे. जवळपास कोकण कृषी विद्यापीठ आहे आणि इथे काही कृषी शाळा किंवा महाविद्यालयसुद्धा आहेत, परंतु तिथेही मुलांचा ओढा ज्या प्रमाणात पाहिजे तो ते प्रमाण खूप कमी आहे. आणि म्हणून इथल्या शेतीला आपल्याला भविष्यामध्ये एक व्यावसायिक रूप देण्याची गरज आहे, जे आज आपण सगळ्यांनी त्याच्यासाठी पुढाकार घेतला पाहिजे. नदीच्या किनारपट्टीवरती ही जागा आहे, ज्या नदीला 12ही महिने पाणी आहे, परंतु आजूबाजूला गवत आणि झुडपं वाढल्यामुळे ही जागा ही लागवडीखाली आलेली दिसत नाही.
भारतीय शेती व्यवस्था किंबहुना आपण कोकणातल्या शेतीव्यवस्थेबद्दल विशेषतः बोललो तर त्याच्यामध्ये प्रकर्षाने जाणवणाऱ्या तीन त्रुटींमुळे आपली कोकणातील शेती आर्थिकदृष्ट्या किंवा अगदी मागास ठरलेली आहे. सर्वप्रथम भौगोलिकदृष्ट्या म्हटले तर परडोई उपलब्ध असलेली प्रति कुटुंबाच्या मागे असलेली त्यांची शेतजमीन. दुसरं आहे, इथे पाण्याची समस्या फार गंभीर आहे. त्याचप्रमाणे मजुरांची समस्या देखील या भागामध्ये प्रकर्षाने जाणवते.
कोकणामध्ये लोकांची मानसिकता जी आहे ती शेतीमधून बाजूला होण्याची मानसिकता आता आहे. आणि आपल्याला सगळ्यांना लक्षात येतं की पूर्वीची जी शेतं भरलेली असायची, आता जिकडे जाल तिकडे पडीक शेती आहे. म्हणजे सगळी शेती पूर्णपणे ओसाड झालेली दिसते आणि हे कोकणाच्या वैभवाच्या दृष्टीनं अतिशय दुर्दैवी अशी ही बाब आहे. त्यातली कारणं जी आहेत शेती कमी होण्याची कारणं, त्याच्यामध्ये लोक आता म्हणतात, शेतकरी म्हणतात की शेती परवडत नाही, तर शेती खूप खर्चिक होते, त्याच्यामुळे लोक शेतीमध्ये जास्त लक्ष देत नाही आहेत किंवा शेती करण्याकडे त्यांचा मानस नाही आहे, कल नाही आहे. दुसरी गोष्ट, शासनाच्या ज्या वेगवेगळ्या ज्या योजना आहेत, ज्या शेतकऱ्यांना किंवा जनतेला जे घरामध्ये रेशनच्या माध्यमातून जे अतिशय कमी किमतीमध्ये जे धान्य मिळतं, त्याच्यामुळे त्यांचं, त्या धान्यामुळे त्यांचं कुटुंब चालतं. त्याच्यामुळे शेतात कष्ट करण्यापेक्षा हे आयतं जे मिळतं आहे ते याच्यामध्ये त्याचा एक मोठं कारण आहे. दुसरी गोष्ट की आताची जी शेती जी आहे ही शेती पूर्णपणे रासायनिक खतावर अवलंबून आहे आणि खतांच्या किमती ज्या आहेत ह्या शेतकऱ्यांच्या हातात नाही आहेत. त्याच्यामुळे दिवसेंदिवस रासायनिक खतांच्या किमती वाढत आहेत, पण ते खत टाकल्याशिवाय शेतीच पिकत नाही अशी शेतीची परिस्थिती आहे. त्याच्यामुळे लोक हळूहळू शेतीकडे कमी व्हायला लागल्यात आणि बरीच शेतीचं क्षेत्र हे ओसाड पडायला लागले आहे. ही त्याची मुख्य कारणं आहेत. दुसरी गोष्ट की यापुढे काय होईल, तर मला वाटतं की तरुण पिढी जी आहे त्या तरुण पिढीला गावामध्ये फार इंटरेस्ट नाही राहिला आणि त्यांचा जो कल आहे तो छोट्या छोट्या मुंबई, पुण्यासारख्या शहरांमध्ये नोकऱ्या करण्यामध्ये आहे. त्याच्यामध्ये त्यांना धन्यता वाटते, परंतु आपल्या शेतीत काम करावं अशी त्यांची मानसिकता नाही. ही परिस्थिती आहे. हे जरी असलं तरी आता काही स्वयंसेवी संस्था ज्या शेतीसाठी प्रयत्न करतात, तरुणांनी, युवकांनी शेतीकडे पुन्हा वळावं आणि ज्या ज्या ठिकठिकाणी जे प्रयत्न चालू आहेत त्याच्यामध्ये स्वयंसेवी संस्थांच्या माध्यमातून थोडं आशेचा किरण वाटतोय की तरुण मुलांना आता शेतीकडे थोडासा कल वाढेल. आणि आता कोकणातली जी शेती म्हणतात ही भात शेती म्हणजे भात शेती म्हणतात, परंतु भात शेतीच्या पलीकडे कोणीही विचार करत नाही. परंतु अलीकडं की वेगवेगळ्या पद्धतीचा भाजीपाला पिकवायचा प्रयत्न चालू आहेत. दुसरं म्हणजे आणखीन मिश्र शेतीचे प्रकार चालू आहेत. अशामुळे थोडं थोडं आता तरुणांचा कल पुन्हा एकदा या शेतीकडे येईल आणि पुन्हा लोकांना वाटायला लागेल की शेतीशिवाय पर्याय नाही, म्हणून काही दिवसांनी परत आपला कोकण असा आशावाद करायला मला काही हरकत वाटत नाही.